नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली तीन मे भागामध्ये तिलोत्तमाचं काय स्वप्न असतं हे सावलीला कळतं. ती सावलीला बोलून दाखवते, माझं स्वप्न होतं की सारंगची बायको या घरात आल्यानंतर पाळणा हलेल, पण तू तू एका आईचं स्वप्न उद्ध्वस्त केलंस, त्यामुळे तू कधीही सुखी राहणार नाहीस. आणि तुला काय वाटलं तुझा संसार होणार? तू संसार सुरू केला खोट्याच्या आधारावर. त्या जगन्नाथने मला फसवून तुला या घरात आणली. काय म्हटला होता तो? सारंगच्या लग्नामध्ये तुम्ही उपस्थित नाही राहायचं, नाहीतर सारंगच्या जीवाला धोका आहे. माझ्या मुलासाठी मी तेही केलं. आता तिलोत्तमा सावलीला बरंच काही बोलते आणि परत एकदा म्हणते, माझं स्वप्न उद्ध्वस्त केलंस तू. ती निघून जाते, पण सावलीला खूप रडायला येतं. काही केलं तिलोत्तमा सारंगशी काय बोलत नाही. तर तो सावली, आईसाठी मी चहा करतो हां. सावली मान हलवते. तर तुम्हाला सांगशील चहा कसा करायचा? आता सावली सांगते आणि सारंग चहा करतो आणि म्हणतो, आईला आवडेल ना? सावली म्हणते, का नाही आवडणार? त्यांच्या लाडक्या मुलाने त्यांच्यासाठी चहा केला, त्यांना नक्कीच आवडेल. चंद्रकांत आणि तिलोत्तमा बोलत असतात. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा सोड ना आता. तेवढ्यात दरवाजा उघडतो. सारंग म्हणतो, आत येऊ का? चंद्रकांत म्हणतो, सारंग अरे ये ना, असं काय विचारतो? तो म्हणतो, आई हा चहा तुझ्यासाठी मी माझ्या हाताने बनवला. खरं तर तिलोत्तमा खूप हळवी होते, पण सारंगला काय दाखवत नाही. तो म्हणतो, आई सोड ना आता राग, हे बघ मी माफी मागतो, सॉरी. तो एवढा गयावया करत असतो की चंद्रकांतच्या खूप पोटात तुटतं, पण तिलोत्तमा एवढी भांडकुदं असते, त्याची बोलायची काही हिंमत होत नाही. भैरवीला पहिलेच भीती वाटत असती, आता सारंग सावलीला येऊ देईल की नाही. तारा म्हणते, मॉम एकदा सावलीला फोन करून बघ ना. सारंगला घाबरून भैरवीची काही हिंमत होत नाही, पण ती कशीबशी फोन करते आणि म्हणते, सावली बाळा कशी आहेस तू? सावली म्हणते, माई मी बरी आहे. ती म्हणते, काय गं सावली, कुणालाही सांगितलं नाही आणि अशीच निघून गेली वय, मला तर किती काळजी वाटली. तुला माहिती आहे तू गेल्यापासनं माझ्या डोळ्याला डोळा नाही. ताराचे तर रडून बुरे हाल आहेत. बरं मी काय म्हणते, तू आता बरी आहेस ना? सावली म्हणते, हो माई. भैरव म्हणते, गुड, म्हणजे चला आपण काम करायला मोकळे. बरं एक काम कर सावली, तू आज इकडे ये. अगं आपल्याला रियाज पण करायचा आहे आणि तुला माहिती आहे ना कॉम्पिटिशन जवळ आलं आहे. हे बघ, हे ताराच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे सावली तू चांगला रियाज कर. सावली म्हणते, बाई आजपासून मी नाही गाऊ शकत. भैरव म्हणते, हे काय बोलतेस? ती म्हणते, हो, सारंग सरांनी तुमच्याकडे यायला मला बंदी घातली, त्यामुळे मी नाही येऊ शकत. भैरव म्हणते, सावली हे काय बोलतेस?
तुझ्या तुला तरी कळतंय का? सावली म्हणते, हो माई, मी नाही येऊ शकत. जोपर्यंत सारंग सर मला परवानगी देणार नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे काय येणार नाही. भैरवी म्हणते, तुला आठवतंय ना तुम्हाला शब्द दिला होता? सावली म्हणते, हो दिला होता ना शब्द, आणि देवासमोर दिला होता. पण तरी पण जोपर्यंत सारंग सर मला जायला सांगत नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे येणार नाही. आता मात्र भैरवीच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.